नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं रोजचं रुटीन पाहायला मिळणार आहे. सध्या आम्ही आमच्या वाडीमध्ये नांदगाव येथे मसाला युनिट सुरू केलेला आहे आणि आम्ही दिवसभर तिथेच असतो. आणि मसाला युनिट व्यतिरिक्त तिथे वाडी असल्यामुळे ताडगोळे, चिकू बरंच काही आहे. तर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल आम्ही तिथे दिवसभरामध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज करत असतो. आणि आता तुम्हाला दिसेल हा आमच्या गावी म्हणजे नांदगावमध्ये जाण्याचा रस्ता आहे. हे आलेवाडी आहे. आलेवाडी येथे असलेलं चिंचोबाचं मंदिर आणि पुढे नांदगाव आहे. अगदी निसर्गरम्य असं आमचं हे नांदगाव आणि आता सध्या नांदगावचं बीच देखील खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला ह्या बीचचा जर डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तसं कमेंट करून सांगा, मी तो व्हिडिओ देखील बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हा किती सुंदर असा निसर्गरम्य असं आमचं गाव आहे. आणि नांदगावमधून थोडंसं पुढे नांदगाव आणि मुरबा ह्या दोन गावांच्या मध्ये आमचं मसाल्याचं युनिट आहे. ॲक्च्युली ते आमची शेती आहे आणि तिथेच आम्ही आमचं ते मसाल्याचं युनिट चालू केलेलं आहे. मध्ये घुसल्यावर काय? माडाची झाडं आहेत भारी दिसतात.
बाजूने जा, ते कापतं तिकडे कॅमेरा
कसं कापतात ते सगळं पेपर. हे ताडगोळे आहेत आणि हे असे फ्रेश ताडगोळे खाण्याची मजाच वेगळी असते. झणझणीत काय?
ते खोबरं कुठे गेलं?
ते नंतर वाटून टाकायचं आहे.
कधी?
पण कांदा आणि हिरवा वाटण. नाही, काय काय टाकला? गरम मसाला,
खडा मसाला, हिरवा वाटण.
हळद मसाला. मसाला कोणता टाकणार आहात, शाही का भंडारी?
हवा आहे इकडे. हे बघ रे, रिक्षा आली का रे?
एवढा.
अपूर्व मसाले. कमी पडेल तो, लागेल मसाला.
थोडाच आहे तो.
आली वाटतं रिक्षा.
मसाला घे थोडा थोडा.
नाही का, त्या ह्याच्यातला घे मसाला. 600 700 ह्याच्यातला मसाला आहे.
नाही घेऊ.
मसाला घेऊन चल, आपलं मसाल्याचं सामान आलेलं आहे. ओळखतो तू बस अंकलच्या मुलाला? बघ आता.
अ मम्मी, किती टाकायचं बघ एवढा.
आ टाक.
हम्म.
<laughs> काय कलर आले बघ, मस्त झणझणीत.
करपला. करपला, पाणी टाक.
पहिलंच थोडं पाणी टाकायचं आपण.
ह्याच्यात टाक ना पाणी.
अरे चिकन टाकायचं, पाणी नाही टाकायचं. घे घे,
हे काय पाणी नाही तर.
टाक चिकन.
चिकन जास्त असं नाही वाटत. हो.
असे म्हणजे पिकलेले पण थोडेसे कडक चिकू टाकले एकदम. हे आमच्या वाडीतले चिकू आहेत आणि त्याच्यात आम्ही चिप्स बनवण्यासाठी ठेवणार आहे. पिकलेले पण थोडे कडक असे हे चिकू घेतलेले आहेत. पहा, ते अशा प्रकारे सोलून आणि मग त्याचे पातळ असे काप बनवायचे आहेत. एवढे पातळ आहेत आता.
आता हे चिकूचे काप मी डिहायड्रेटरच्या ट्रेमध्ये ठेवणार आहे आणि डिहायड्रेटरमध्ये हे डिहायड्रेट करून घेणार आहे. त्याचे चिप्स तयार होतील आणि ह्या चिप्सपासून आपल्याला पावडर देखील बनवता येते आणि ह्या पावडरीपासून अनेक पदार्थ आपण बनवू शकतो. जर तुम्हाला हे डिहायड्रेटर प्रोसेस काय आहे, चिकू व्यतिरिक्त इतरही आपण काय काय डिहायड्रेट करतो त्याचे व्हिडिओ पाहायचा असेल तर तसं कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.